विश्वास पॅरामेडिकल संचालक प्रसाद कोदरे यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल ॲडव्होकेट कृपाल पलुसकर यांनी विश्वासाने सोपवला होता संस्थेचा कारभार हडपसरमधील विश्वास पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचे संचालक प्रसाद कोदरे व त्यांचे वडील सुभाष कोदरे यांच्यावर छत्रपती संभाजीनगरमधील पोलीस स्टेशनमध्ये फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे प्रसाद कोदरे यांच्यावर ॲडव्होकेट कृपाल पलुसकर यांनी विश्वासाने सोपवलेल्या संस्थेच्या कारभाराचा गैरफायदा घेत निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सचिव प्रसाद पोद्रे आणि त्यांचे वडील सुभाष कोद्रे, कोद्रे यांनी संस्थेच्या निधीचा अपहार करून बनावट सह्या करून कागदपत्रे तयार केली अशा प्रकारची गंभीर फसवणूक केल्याची तक्रार संबंधित संस्थेच्या अध्यक्षांनी कोर्टात दाखल केली होती न्यायालयाच्या आदेशानुसार दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे फिर्यादी कृपाल यांनी दिलेल्या माहितीनुसार निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था औरंगाबाद या संस्थेची सन दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या कालावधीसाठी वैध होती परंतु या काळात तक्रारदार यांना अंधारात ठेवून दिशाभूल करून आरोपी प्रसाद कोदरे व त्याचे वडील सुभाष कोदरे यांनी संस्थेचे काम पाहिले निसर्ग संस्थेत ऑडिट रिपोर्ट दाखवत त्यावर बनावट सह्या करून फसवणूक केल्याचा आरोप फिर्यादी ॲडव्होकेट कृपाल पलुस्कर यांनी केला आहे तक्रारदारांनी धर्मदाय आयुक्त छत्रपती संभाजीनगर कार्यालयातून ऑडिट रिपोर्ट आर अंतर्गत मागविल्यानंतर धक्कादायक बाब समोर आली सन 2016 ते 2020 या कालावधीतील सर्व ऑडिट रिपोर्टवर सुभाष कोद्रे अध्यक्ष आणि प्रसाद कोद्रे सचिव म्हणून खोट्या सह्या करून सादर केल्या होत्या प्रत्यक्षात या कालावधीत तक्रारदार हे संस्थेचे अध्यक्ष आणि प्रसाद कोद्रे सचिव होते यामुळे आरोपींनी संस्थेच्या निधीचा अपहार केला तसेच बनावट ऑडिट रिपोर्ट सादर करून कायदेशीर फसवणूक केली असल्याचे स्पष्ट झाले आहे तक्रारदारांच्या मते दोन ते दोन हजार बावीसा या काळात संस्थेच्या नावावर जमा झालेली रक्कम रोख स्वरूपात प्रसाद कोदरे आणि सुभाष कोदरे यांनी स्वतःकडेच ठेवली संस्थेचा ऑडिट रिपोर्ट आणि आर्थिक ताळेबंद तक्रारदार तसेच इतर सदस्यांना दाखवण्यात आले नाहीत वारंवार विचारणा करूनही माहिती न दिल्याने तक्रारदारांनी माहिती टी आरटीआय चौकशी केली तेव्हा संपूर्ण गैरव्यवहार उजेडात आला तक्रारदारांनी तीस नोव्हेंबर दोन हजार बावीस क्रांती चौक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी तक्रार घेण्यास टाळाटाळ ताल केली त्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्तांकडे आणि पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल केली गेली मात्र पोलिसांनी हा वाद दिवाणी स्वरूपाचा असल्याचे सांगून गुन्हा दाखल करण्यास नकार दिला यामुळे तक्रारदारांनी शेवटी कोर्टात सीआरपीसी कलम एकशे छप्पन्न तीन अंतर्गत खासगी फौजदारी तक्रार दाखल केली होती या प्रकरणात आरोपींवर भारतीय दंड संहिता कलम चारशे वीस फसवणूक चारशे सहा विश्वासघात चारशे एक्क्याहत्तर बनावट कागदपत्रे तयार करणे आणि वापरणे पाचशे सहा धमकी देणे आणि चौतीस सहकार्याने गुन्हा अन्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी तक्रारदारांनी केली होती त्यानुसार न्यायालयाने आदेश देऊन वरील कलमानवये गुन्हा दाखल करण्यास सांगितले त्यानुसार क्रांती चौक पोलीस ठाण्यात प्रसाद कोदरे व सुभाष कोदरे बाप लेका विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे विश्वास जबाबदारी आणि धर्मदाय संस्थेच्या पारदर्शक कारभाराचा गैरफायदा घेत जुन्या संस्थेत लाखोंची अफरातफर केली आणि आरोपींनी स्वतःच्या फायद्यासाठी नवी संस्था स्थापन केल्याचा आरोप या प्रकरणात करण्यात आला आहे या फसवणुकीच्या गुन्ह्याने छत्रपती संभाजीनगर व पुणे शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे प्रसाद कोदरे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहराचे पदाधिकारी व विश्वास पॅरामेडिकलचे संचालक आहेत नमस्कार निसर्ग बहुद्देश सहभागी संस्थेचा अध्यक्ष दोन हजार सोळापासून ते दोन हजार एकवीसपर्यंत या ठिकाणी मी अध्यक्षपदावर असताना माननीय कोर्टामध्ये या ठिकाणी आज आम्ही याचिका दाखल केली आणि कोर्टाने या ठिकाणी आदेश दिल्यानंतर आज याफायला झालेले आहे जे संबंधित इसम आहे प्रसाद सुभाष कोदरे आणि मारुती सुभाष कोदरे या दोघा बापलेखाने या संस्थेमध्ये गैरव्यवहार वे करून खोट्या ऑडिट रिपोर्ट या संस्थेमध्ये जमा केले तसेच माझ्या अध्यक्षपदाचा या ठिकाणी फायदा करून बनावट सहाय्य करून या ठिकाणी त्यांनी हा प्रकार घडवला आहे यामुळे आमच्या संस्थेची तर बदनामी झालेलीच आहे तसेच या संस्थेमध्ये सदस्यांची फसवणूक झालेली आहे दिशाभूल करून ही फसवणूक झाली आहे आणि ही दिशाभूल फक्त आमच्यासोबत खोकतीच मर्यादित न राहता ही शासनाची देखील त्यांनी फसवणूक केलेली आहे आणि या संदर्भात कोर्टाने क्रांतीपूर्वी चौकीला या ठिकाणी संबंधित व्यक्तींवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत त्याच्यामध्ये चारशे वीस चारशे सहा चारशे अडुसष्ट एकाहत्तर आणि पाचशे सहा आणि चौतीस असे कलम यांच्यावरती दाखल करून गुन्हा दाखल झालेला आहे या दोन्ही बापलेखांनी अशी माझी नाही अजून अनेक जणांची देखील फसवणूक केलेली आहे पण ह्याच्यावरती मी एकट्याने कायदेशीर लढा दिलेला आहे आणि त्या संदर्भात पोलीस या ठिकाणी पोलीस स्टेशनला संबंधित कोर्टाने आदेश दिले आहेत त्यांनी अन्याय केला आहे त्यांच्या अन्यायावरती आल्यानंतर आमच्यावर अन्याय या कोणाने कशा प्रश्न जबाब द्यायचा आहे हे मला माहीत आहे कारण का आम्ही कायद्याची आवश्यक असल्यामुळे आम्ही कोणावर आधी अन्याय करत नाही आणि अन्याय झाला आम्ही सहन करत नाही बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेले या ठिकाणी अन्याय करणारे अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो आणि या ठिकाणी मी शिव शाहू फुले आंबेडकर या विचाराचा पाईक असल्यामुळे आणण्याचं घडला असेल तर त्या अन्यायाचं वाचा करण्यासाठी मी न्यायालयीन प्रकरणी गेलो न्यायालयाने या ठिकाणी आम्हाला योग्य असं निर्णय दिलेला आहे या देखील पुढील कारवाई जी असेल योग्य ती पद्धतीने आम्ही कायदेशीर सदस्य मार्गाने जाऊ आणि या प्रकरणात अंतिम लढा देण्याची देखील आमची त्या ठिकाणी ताकद आहे शेवटी आम्ही या ठिकाणी राऊत आंबेडकरांना मानणार आहे लोकशाही मानणार आणि सदर्माण मानणारा आम्ही व्यक्ती आहे या ठिकाणी एवढं सांगेन कुठल्या पक्षाचा फक्त होता शब्द बोला सुभाष प्रसाद सुभाष कोदरे आणि सुभाष महाराज कोत्रे या दोघांनी जो, जो या ठिकाणी फसवणूक केली यांना नक्कीच योग्य ती कारवाई होईल यांच्यावरती अशी न्यायालयाने अपेक्षा पाळव